नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट तालुक्यातील इस्लापूर येथे डोंगरी विकास निधी अंतर्गत नव्याने बांधण्यात आलेल्या नळकांडी पुलाचा आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते या नळकांडी पुलाचा लोकार्पण सोहळा विद्यार्थी व पालक आणि पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. इस्लापूर शहरातील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद हायस्कूल शाळेत जाण्यासाठी मध्यम स्वरूपाचा एक अंतर्गत रस्ता होता. मात्र या रस्त्याच्या विकासाबाबत गेल्या तीस वर्षापासून प्रश्न सुटला नव्हता. त्यामुळे या रस्त्यावरून विद्यार्थ्यांना जाताना नाहक त्रास सहन करावा लागत असे. एवढेच नाही तर वेळप्रसंगी या नाल्याला पाणी आले तर विद्यार्थ्यांना मुख्य राज्यमार्गावरून जड वाहनाच्या वर्दळीतून रस्ता शोधत शाळेला जावे लागत होते. विद्यार्थ्यांची मुख्य अडचण लक्षात घेऊन आमदार भीमराव केराम यांच्या सहकार्यातून विजय घोगरे पाटील यांनी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या डोंगरी विकास निधी अंतर्गत या नळकांडी पुलाचे काम त्वरित केले. विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते या नळकांडी पुलाका पुलांचा लोकार्पण सोहळा पार पडला. याप्रसंगी पालक बोलताना म्हणाले की गेल्या तीस वर्षाचा विद्यार्थ्यांचा रस्त्याअभावी होणारा संन्यास या विकास कामातून संपवल्याने आमदार भीमराव केराम, विजय घोगरे पाटील यांचे पालकांनी व विद्यार्थ्यांनी आभार मानले. तसेच तथागत नगर येथील नागरिकांना ऐन पावसाळ्यात चिखल तुडवत मुख्य रस्त्याला यावे लागत होते. ही गरज लक्षात घेऊन आमदार भीमराव केराम यांनी अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या कामाच्या माध्यमातून दहा लाखाचा निधी उपलब्ध करून दिल्याने रवी कसबे यांनी दिलेल्या वेळेच्या आत सीसी रस्त्याचे काम पूर्ण केल्याने आमदार भीमराव केराम, उद्धव राजे पाटील यांच्या हस्ते या सीसी रस्त्याचे देखील लोकार्पण सोहळा पार पडला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी भाजपा किनवट माहूर विधानसभा प्रमुख बाबूराव केंद्रे, भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी अल्लेवार, पंचायत समितीचे सभापती दत्ता आडे, उपसभापती कपिल करेवाड, भाजपा विधानसभा संयोजक गोविंद अंकुरवाड, पंचायत समितीचे सदस्य माधवराव डोकळे, उद्धवराजे पाटील, संतोष पेळे, सरपंच प्रतिनिधी नारायण शिनगारे, उपसरपंच निर्मलाबाई धुरपडे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम बोनगीर, माजी सरपंच देविदास पळसपुरे, संभाजी पाटील, माजी उपसरपंच पांडुरंग जाधव, सूर्यकांत बोधनकर, प्रकाश दंडे, राजू गटपाळे, राजलिंग चटणे, आपारापेठेतील भूमेश रेड्डी, श्रीधर रेड्डी, कपिल बंकलवाड, प्रकाश दंडे, प्रकाश पाटील, पप्पू तोटावाड, हरिभाऊ भवरे, पांडुरंग पवार, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता पाटील सर, ग्राम विकास अधिकारी शंकर गर्दसवार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.